रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे माझा बर्थडे, म्हणून मी एवढी सजून धजून चालले मंदिरात. तुम्ही म्हणाल सारखा सारखा काहीचा बर्थडे, पण त्या दिवशी होती अक्षय तृतीया, म्हणजे तीस का एकतीस तारीख होती. आणि आज आहे तीन मे, म्हणजे माझा तिथी तिथीनुसार बर्थडे होता अक्षय तृतीयाला आणि तारखेनुसार बर्थडे असतो तीन मेला. तर आज आहे तीन मे, म्हणून मी चालली आहे मंदिरात. चला म्हणलं देवाचा आशीर्वाद घेऊन येऊया, भलेही देव आशीर्वाद देत नाही पण तरी पण घेऊन येऊया म्हणून आम्ही चाललो आहे मंदिरात. तर मी पुढच्या गेटने जात नाही आहे मंदिरात, नेहमी मागच्या गेटने जाते. जे पण माझे ब्लॉग नेहमी बघतात त्यांना कळलं असेल, म्हणजे माहीत असेल की मी मागच्या गेटने शक्यतो मंदिरात जाते. शक्यतो नाही, कायमच मागच्याच गेटने जाते, कारण पुढून यायला ना खूप चालत चालत यावं लागतं आणि मागून यायला ना जवळ जरा पडतं. बस बाकी हेच आहे, बाकी काही वेगळं नाही. कारण तर आलेलो आहे आता इथे, आणि इथं बघा इथून इथपर्यंत यावं लागतं, तर पुढून ना खूपच लांब यावं लागतं. आणि इथं मंदिरात आमच्या गर्दी कायमच असते, कारण बाहेरचे लोक वगैरे कायमच मंदिरात आलेले असतात. मी अशी इथं मध्येच रस्त्यात गाडी लावते, कारण कोणी नसतं यायला जायला, जे की इकडून जाईन येईन, त्यामुळं काही असं काही प्रॉब्लेम नाही. चपला बिपला घालून येत नाही, कारण इथं कुठं काढायच्या. पण एक झालं की यावेळेस ना ऊन लय होतं, त्या नेमकं उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं, आणि बारा वाजले होते पर यायला. एक तर लवकर यायला पाहिजे, नाही तर संध्याकाळी यायला पाहिजे. तर फरशी इतकी तापली होती ना, लय पाय भाजत होते. तर आमच्या गावातले एक भेटले होते, ते मला म्हणतात एवढ्या उन्हाची कशाला आली आणि इकडून कशाला आली, पुढून यायचं ना, इथं किती ऊन आहे, पाय भाजतील. तर बघा लोकं बाहेरचे जास्त लोकं असतात, आमच्या गावचं कोण नसतं शक्यतो असं, म्हणजे रेग्युलरली बाहेरच्या गावचे लोकं जास्त असतात आमच्या गावात मन देवीला कायमच.
ते लांबून आहे ना लय तिकडून यायला.
चक्कर मारी होते होते. होईल ना, होईल.
लगेच गेल्या गेल्या अशी मंदिरात लगेच पाया पडायला जायची घाई करत नाही, तर बसले थोडा वेळ, बाकीच्या लोकांचं होऊ द्या म्हणलं, आपल्याला काही घाई नाही, आपलीच देवी आपलंच गाव आहे. मग मी इथं अशी बसले होते थोड्या वेळ. तर बघा सिंहाची पण मूर्ती पहिले त्याच्या पाया पडत असतं, मी शक्यतो नाही जात तेवढं लांब परत जायला.
काय बाई, बरं आहे का? तू एकली झाली?
वाढदिवस माझा म्हणून आले, वाढदिवस आहे.
हा? हा? वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे तुझा.
इथं पण निवड ठेवायला लागतो ना आजी, आजी खाली निवड ठेवायला लागतो ना.
काय? इथे एक
ए योगेश.
फिरून येऊ दे मग लाव.
हा रिटर्न.
मम्मी नाही आली मग?
नाही आली मग.
का बरं?
आई सुखाचे घर राहू दे.
तर भक्तीने आईने मला चांगलं कुकू लावलं आणि आई सुखाची घर राहू दे असं पण म्हणले. रुद्राने ते शूट करायचं तर देवीचा फोटो शूट करत बसलाय. तर काही मुलांकडं कॅमेरा दिला की असंच असतं, त्यांच्या जे मनाला वाटतं ना ते शूट करतात, त्यांना नाही माहिती की काय शूट करायचं आणि काय नाही शूट करायचं. तर मग आम्ही चाललो आणि इथं बघा कसा पोकीमॅन बनत आहे माझ्यासाठी. मला म्हणलं म्हटलं मला हे फुलं खूप आवडतात, म्हणतो थांब मी देतो आत्या काढून तुम्हाला. म्हटलं नको रे तुला नाही यायचं चालता, थांब म्हणतो देतो काढून. इथं वरतीच चढला आहे असा. आणि मग मला त्यांनी एवढी मस्त फुलं काढून दिली, मस्त माझ्या ड्रेसला मॅचिंग. मला लई फुलं आवडतात, तशी कुठली पण असू दे काय फरक नाही पडत, फक्त फुलं पाहिजे. तर तिथे त्यांनी माझ्यासाठी दिली ते फुलं. केसांना बिसांना लावायला पाहिजे होतं पण मी काय तसलं काय केलं नाही. आता ते ट्रेंड आहे ना काहीतरी, मैंने तेरी यादों के जुल्फों में लगाए फूल, असं काहीतरी होतं, जाऊ दे मरू दे. त्यानंतर मग आम्ही आलो इथं रस प्यायला. आता रुद्राने माझ्यासाठी एवढं शूट बीट केलं आहे, म्हणलं चल तुला माझ्या बड्डेची पार्टी. मग रस बीस पेलो मस्तपैकी आणि मग काय गेलो घरी. बाकी कायच करणार आहे बाबा, बड्डे बिड्डे गेली एक्साइटमेंट.
After few hours.
मी येतो पेटवायला ना.
काय बड्डे बिड्डे काहीतरी स्पेशल बनवायचं आणि खायचं असंच असतो. तर माझा भाऊ ना दिवसभर घरी नव्हता, कामाला गेला होता. तर मग येताना तर माझ्यासाठी तर केक घेऊन आलाय.
भिजूनच जाईन हॅपी बर्थडे म्हणून. हॅपी बर्थडे तायडे. व्लॉग मध्ये नाव दिसन त्याचं काय.
ब्लॉगमध्ये माहिती आहे सगळ्यांना. कापला काय रे,
तिकडे बोलावलेलं.
जाऊ दे आता, मला तुम्ही लवकर नाही बोलवलं मला. आणि काय आता गेला पण का रुद्र?
त्या बापाने गाडी घेतली, तू काय थांबून
रुद्राला थांब म्हणत होतं, केक कट करून जा, केक थांबून जा. तर तेव्हा बाळ म्हणते की त्याच्या बापाने गाडी घेतली म्हणजे माझ्या भावाने पण गाडी घेतली त्याच्या दिवशीच.
Happy birthday to me.
मीच खाऊ का चारतो मला?
का झोपली तू?
माझ्या व्लॉगमध्ये नाही चारला मला केक, पण स्वतःच्या स्नॅप काढायला लगेच चारला. आणि बघा माय डे लिहिले पुढं स्नॅपमध्ये.
Next day.
Cake हे बघा, Cheese cake बनवलेला मी आणि कॅडबरी आणली होती केकला टाकायला. लोकांचे बहीण भाऊ खातात चोरून, इथं माझ्या आईने खाल्ली आखी. एवढूसा एक तुकडा ठेवला आहे आता फक्त, तो एवढूसा पण ठिकाणी पुरणार नाही त्याचा. अख्खी माझी चॉकलेट खाऊन घेतली
काल मी फक्त इथून एवढा असा तुकडा खाल्लाय, पुढे एवढा असतो तेवढा.
आणि मी एकच याचा क्यूब खाल्लं होतं फक्त. माझा Cheese cake आता खाऊन बघूया. तसं एवढा परफेक्ट नसणार आहे म्हणा, कारण आम्हाला त्यात खूप असतं टाकायला, ते भेटलं नाही. पण ठीक आहे, तरी खाऊन बघतो, सांगतो तुम्हाला रिव्ह्यू. पहिल्यांदा आयुष्यात बनवलाय Cheese cake, खूप मस्त दिसतोय हे.
हे हे ते परत सगळं हिने पाडलेलं आहे.
कारण मी वाशीत भांडी घासते, तू घासीत नाही.
एक कप असा सगळीन शाना नाही आणि अख्ख्या घरात जेवढे बी कप फुटलात सगळे यांनी फोडलेले, मागून एक बी कप फुटला नाही आतापर्यंत.
मला चांगला लागला असतं बाळा चॉक बिस्किट बिस्किट सारखं चव लागत
रेकॉर्ड आहे आपला, रेकॉर्ड. त्यामुळे मी चॉकलेट खाऊन घेतले अगोदर, नको म्हणलं वाया घालवाय.
नसते गेली बाळा, चांगला लागला असतं. हे वरचं चांगलं लागत आहे, खालचं नाही चांगलं लागत. बिस्किट चव लागत सेम टू सेम. काय नाही, चीज केक चांगला लागत. लोकांना काय आवडतं म्हणून चांगला होता.
मी आणलेलं केक कसा होता?
अरे त्यात क्रीम आणि ते टाकीत ते आपल्याला काहीच नाही, नुसतं तेवढंच टाकलंय मी, बाकी काहीच नाही. फ्रेश क्रीम आणि त्या खालच्या ह्याच्यात पण बटर टाकीत, बटर कुकीज वापरायची. तर मी वापरले होते ते आपले डायजेस्टिव्ह बिस्किट, त्याला पण बहुतेक तूप कमी पडले, ते कोरडं कोरडं झाले. अशा तऱ्हेने चीज केक फेल झालेला आहे. लोकांना का आवडतं काय माहिती बाबा, लई भारी लई भारी महागातला केक आहे माहिती चीज केक. आपल्याला नाही बनला, दुकानातला खाऊन बघा आपण कधीतरी. आकडे का गेलो ना बघ,
केक नाही परवडायचं आपल्याला, पेस्ट्री खावं लागेल.
हे चांगलाच नाही बनला एवढं. हा ते पण टाकीत, त्याचं पण एक लेअर असते. आणि ते गोड पण बहुतेक माझ्याकडनं जास्त झालं नाही चीज. सगळं चुकलं आता, परत आहे ना, परत बनवीन त्या बड्डेला दुसरा. अरे बरोबर जसं त्यां तसं त्यांनी जसं सांगितलंय तसं बनवायचा.
दुकानाचा पाय मला माझ्या बड्डेला
घुबाड तोंडिया. तर अशा तऱ्हेने आपला चीज केक फेल झालेला आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Next day.
Photo काढतो पहिला, मग
अक्षदा आकी अक्षदा आखी दिवसाला लागली अक्षदा.
काढ फोटो
हा.
काढले का फोटो बाळा?
व्हिडिओ काढतोय.
आज आहे पाच तारीख. विराज आणि विराज आलेला आहे आमच्या घरी, म्हणजे त्याच्याच घरी. तर त्यांनी पण माझ्यासाठी केक आणलाय. त्याने नाही आणलं, त्याच्या आईने आणलाय. आणि त्याचं काय चाललंय तो पण व्हिडिओ काढतोय तिकडं, दाखव रे तिकडं.
दिसतच नाही, काळ काळ दिसते.
खाली बस ना विराज.
चष्मा.
विराज तू पण व्हिडिओ हे करते का, व्हिडिओ करते का? अच्छा, तुला काय करायचं होतं व्हिडिओ करून? इथं ये म्हणलं होतं मी फक्त.
एक एक कट करायला तुझ्यापाशी चल.
हा चल
चष्म्यावाला चष्म्यावाला डापण डापण
दे ठेवून. ऐक ना जरा. मग दे ठेवून आणि एक एक कट करायला पटकन.
काय फोटो काढ म्हणलं होतं फक्त, तर व्हिडिओ काढीत बसला. गिफ्ट काय आणलं मला?
बसत नाही इथं एवढ्यात.
हा बुक दिली ना खरं, कुठे गेली काय माहिती.
थांब, पॉज कर. कॅमेऱ्याला अगोदर झूम द्यायचं मुलं पाहिले तर पन्नास.
Happy birthday to me.
To me.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
May God bless you.
Happy may God bless you.
May God bless you.
May Krishna bless you.
Happy birthday dear Akshada.
Happy birthday to you. Happy birthday dear Akshada.
Happy birthday to you.
माऊ अक्षता म्हण ना तू तिला.
तुम जो हजारों साल साल के दिन हो पचास पचास हजार.
अरे माझा बर्थडे होता ना, मला खायला काय.
घे खा म्हणा आता उरल्याला.
थोडं थोडं थोडं.
हे विराज, खा म्हणा आता उरल्याला.
गिफ्ट दिलं तिला पिगी बँक बघ, ती पिगी बँक आहे.
तयारी मग रिटर्न गिफ्ट दे ना.
एक लाख रुपये जमा करायचे.
तो काय दिलंय मला रिटर्न गिफ्ट तुझ्या बर्थडेचा, तेव्हा मी तुला दिला.
फोडायची ना.
एवढा नाही भारी केक.
मग आता काय तर भारी असं म्हणून अडीचशे रुपयाचा आहे.
हम्म, हा ना.
फक्त वरून रेड कलर ते लावून दिले, बाकी आत हेच आहे
हम्म,
मला
आवाज जरा.
व्हॅनिला.
आता मग तुम्हाला वराती मागून गोड आणायचं काय करायचं आम्ही तरी? ती आळंदीहून आली पोरगी.
हा चॉकलेट, चॉकलेट बिस्किट
हा ना, केक आली गावात आणायला.
मी अवसर येऊन आलोय. मला म्हणले असं आम्ही कुठून मधून रस्त्यातून आणला असता.
हम्म,
नाही देणार दादा, काय करायचं?
मग आता काय नाही बोलत आम्ही.
बर्थडे गिफ्ट
एक लाख जमा करा आता.
एक लाख जमा करायचे.
पडता नाही येत ना तिला अशी मोकळी.
आम्हाला नका देऊ काय बड्डेला गिफ्ट सोडा, केक आणत नाही कोणी बा आमच्या बड्डेला.
ते जे घरात ठेवतो सासितो ना बरं का रे, ते जे सासितो ना त्याच्यात टाकीत जा तुला.
दे आईला दे, आजीला दे.
खा आता, खा, आपलंच आहे, खा.
करू का पण?
हो.
उवा.
हा.
जास्त दिवसाचा.
खाऊट झाले बाबा.
हम्म. काय काय खात तू?
फ्रीजमध्ये ना तुझ्या.
अक्षता खाल्ली.
अक्षदा खाल्ली तू? मुंगळ्या.
फक्त डॉट डॉट गेला फक्त अक्षता बरं आहे.
हम्म.
शेपोटी घ्यायला अक्षदा बाकी.
खा खा.
खा खा आता. याचं तोंड दिसत नाही.
ते बी घातले.
खाव का दाड्याचं नाही, त्याचं नाही, याचं पण.
मामांची.
तर अशा तऱ्हेने माझा बर्थडे सेलिब्रेट झाला मामाच्या इकडे पण, आमच्या घरी पण, सगळीकडेच. तर बड्डेचा व्लॉग खूप लेट आला आहे, त्यासाठी सॉरी, कारण तीन तारखेला बड्डे होता, महिना संपत आला तसे व्लॉग टाकते, पण काही कामानिमित्त नाही टाकता आला. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी.